नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मन धागा धागा जोडते नावाच्या आजच्या भागामध्ये सुखदा ही मनातल्या मनात विचार करत असते की देवा, आज सार्थक आणि कल्याणीची भेट होत आहे. मला माहिती आहे कल्याणीने आतापर्यंत सर्व काही चांगलंच केलं आहे, आजसुद्धा ती माझं चांगलंच करणार आहे. तितक्यात तिथे आता सुधा येते आणि मग आता ती आवाज द्यायला लागते, अगं सुखदा ऐक ना. सुखदा म्हणते, अगं मावशी काय झालं, तू इतकी घाबरलेली काय आहे? तेव्हा आता सार्थक कुठे गेले असं त्या म्हणत असतात. तेव्हा सुखदा म्हणते की त्यांची एक मीटिंग झाली ना की मग ते कल्याणीताईला भेटायला जाणार आहेत, पण तू इतकी अस्वस्थ का आहेस? तेव्हा सुधा सांगते की अगं मी त्याची आज कुंडली पण पाहिली, ती काही बरोबर नाही आणि मला ना आता खूप घाबरल्यासारखं होतं आहे. सुखदा म्हणते, मावशी नेहमीच कुंडली चांगली निघेल असं काही आहे का? तुम्ही इतकी काळजी का करताय पण? तेव्हा त्या मावशी म्हणत असतात की काय आहे ना, मला असं का वाटतं आज काहीतरी अपरिचित घडणार आहे. सुखदा म्हणते, काय आहे ना, कल्याणीताई खूप समजदार आहेत, तेव्हा आता ती माझं कधीही चांगलंच करत आली आहे. तिच्याशी बोलल्यामुळे सार्थकचं खूप अस्वस्थ झालं आहे ना, त्याला मला मोकळं मन करायचं होतं आणि म्हणून मी तिथे कल्याणीला पाठवले. पण मावशी तू काळजी करू नकोस, माझी कल्याणीताई खूप बेस्ट आहे, ती सगळं व्यवस्थितच करेल. पुढे आता आनंदी ही खूप टेन्शनमध्ये असते. ती सार्थकची वाट बघत असते आणि सार्थक कार घेऊन तिच्या मागून येत असतो. सार्थक गाडीमधून उतरतो आणि आता तो आनंदीच्याच दिशेने पुढे येत असतो. सार्थक हा आनंदीच्या मागे येऊन उभा राहतो आणि तो म्हणतो की ही तीच मुलगी आहे वाटतं, पण मला आज काहीतरी वेगळं घडणार आहे असं का वाटतंय, कोण आहे ही कल्याणी? तेव्हा तो कल्याणीच्या मागेच उभा राहतो आणि म्हणतो की कल्याणी, तुम्ही सुखदाच्या फ्रेंड असं म्हटल्याबरोबर आनंदी ही एकदम वळून पाहते तर सार्थकला धक्काच बसतो. तो म्हणतो, आनंदी तुम्ही 6 वर्षात एकदा आठवण नाही आली. तो एकदम इमोशनल झालेला असतो, पण आनंदी मात्र त्याच्यापासून नजर चोरत असते. ती त्याच्याकडे पाहतच नसते आणि सार्थक तिला म्हणत असतो की आनंदी तूच आहेस ना? तेव्हा आता कल्याणी मुद्दामूनच असं दाखवते की ती कल्याणी आहे. ती म्हणते, हॅलो मिस्टर राजाध्यक्ष, मी सुखदाची मैत्रीण कल्याणी. सार्थक म्हणत असतो की हे काय म्हणत आहे तू आनंदी? तेव्हा आनंदी म्हणते की हो, आता मी जे बोलत आहे तेच योग्य आहे मिस्टर राजाध्यक्ष, मी कल्याणी आहे. माझ्या डोक्यावर आणि खांद्यावर आनंदी नावाचं कुठलंही ओझं नाही आहे. ती पुढे म्हणते की आता तुमच्यासमोर जी मुलगी उभी आहे ना ती आहे कल्याणी, सुखदाची मैत्रीण कल्याणी. सार्थकला खूप वेड्यासारखं झालेलं असतं. तो म्हणतो की काय बोलताय तुम्ही? अहो 6 वर्ष वाट बघितली मी, वेड्यासारखा शोध घेतोय तुमचा, चेष्टा करताय का माझी? प्लीज आनंदी, काय झालंय? तो आनंदीचा हात पकडतो आणि म्हणतो की गेली 6 वर्षे मी किती वाट पाहिली, किती शोधलं आणि तुम्ही आता असं म्हणताय का? पण आनंदी म्हणते की तुम्ही तसं करत असाल, पण मी काहीच तुम्हाला शोधायला सांगितलेलं नव्हतं. सार्थक म्हणतो की असं सांगावं लागतं का? अगं प्रेम आहे माझं तुझ्यावर. मला माझ्या मनाने सांगितलं तुम्हाला शोधायला आणि म्हणून मी वेड्यासारखं शोधत होतो. मला माहिती नाही, पण तुम्हाला काय झालंय? कोणाच्या सांगण्यावरून असं वागताय?
सार्थक म्हणत असतो की तुम्हाला मला त्रास देऊन आनंद भेटतोय का? तेव्हा आता आनंदी म्हणत असते की हे बघा मिस्टर राजाध्यक्ष, मी माझे सगळे बंध तोडलेत, त्यामुळे मला कोणत्याही गोष्टीचा आनंदही होत नाही आणि वाईटही वाटत नाही. सार्थक रडायला लागतो आणि म्हणतो की का सोडून गेलात मला? 6 वर्ष, 6 वर्ष तुम्ही माझ्याशी एकदाही कॉन्टॅक्ट केला नाही. मी किती वाट पाहत होतो आणि आता तुम्ही इथे कल्याणी म्हणून आलायत का? माझं लग्न लावून द्यायचं आहे तुम्हाला सुखदाबरोबर आणि मी सुखी होणार आहे का? मला आज माझ्या प्रश्नाची उत्तरं हवी आहेत. कल्याणी, कोणाच्या सांगण्यावरून तू अशी करत आहेस? सांग लवकर. तेव्हा आता आनंदीला मनातल्या मनात ती गोष्ट आठवत असते की सुधाकडे पुरावे होते तिच्या भावाच्या बद्दलचे, ते कोर्टात सादर करायचे होते. पण त्याच्याबरोबर आता भावाला सोडण्यासाठी आनंदीला सुधाने असं प्रॉमिस करून घेतलेलं असतं की तू ह्या डिवोर्स पेपरवर सह्या करायच्या आणि माझ्या सार्थकच्या आयुष्यातून निघून जायचं. तिला ते सुधाचं बोलणं आठवतं, पण ती इथे सार्थकशी काहीच बोलत नसते. सार्थक म्हणत असतो की द्या ना माझ्या प्रश्नाचं उत्तर. कुठे कमी पडलो मी नवरा म्हणून? अहो, मी सगळं काही तुमच्या इच्छा पूर्ण करेल, पण प्लीज मला असं सोडू नका. आणि सार्थकने तिचे हात पूर्ण घट्ट पकडून ठेवलेले असतात. त्यानंतर आता आनंदी म्हणते, कारण मी तुमची आता आनंदी राहिलेली नाही आहे. आणि समोरून आता तिकडनं विशाल येतो आणि लगेच आनंदी त्याचा हात पकडते आणि सार्थकला असं दाखवत असते की विशालबरोबर तिचं नातं जोडलं गेलं आहे. मिस्टर राजाध्यक्ष, मी आता यांची कल्याणी झाली आहे. मी मागचं सगळं काही विसरून गेली आहे. कारण आयुष्यात सुखी व्हायचं असेल तर भूतकाळ हा विसरावाच लागतो. नाहीतर मग काय होतं की आपलं वर्तमान काळसुद्धा आणि भविष्यकाळसुद्धा आपण भूतकाळाशी जोडल्या गेलो तर तो मानगुटीवर बसून आपल्याला त्रास देत असतो. त्यामुळेच मी तुम्हाला सांगते की तुम्ही सुखदाबरोबर नव्याने आयुष्य सुरुवात करा. मिस्टर राजाध्यक्ष, मी आता मूव्ह ऑन झाली आणि तुम्हीसुद्धा सुखदाबरोबर नव्याने आयुष्याची घडी सुरू करा. एवढंच सांगण्यासाठी मी इथे आली होती. विशाल, चल आपण निघूयात. असं म्हणून आता आनंदी पाठ फिरवते. इकडे सार्थक खूप इमोशनल झालेला असतो. तर आनंदी आता जाताना मनातल्या मनात म्हणत असते की तुमच्या आणि तुमच्या सुखासाठी ही आनंदी कायम असेल आणि आनंदीने म्हणूनच हे असं पाऊल उचललं आहे. असं म्हणून आता विशाल आणि आनंदी दोघंही निघून जातात. सार्थकची मात्र इथे खूपच घालमेल होत असते. ते दोघं निघून तर जातात, मात्र सार्थक इकडे विचार करत असतो की नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे. कोणाच्या तरी सांगण्यावरून आनंदी असं करत आहे. मला हे शोधून काढावंच लागेल की कोण आनंदीला असं करत आहे, असं वागण्यासाठी भाग पाडत आहे. त्याचा मी शोध घेणारच. तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. दुसरीकडे आता शलाका आणि वृंदा दोघींचेही खूप पाय दुखत असतात. ते एकमेकींना म्हणत असतात की माझे पाय चेपून दे ना गं, मी खूप थकली आहे. तर आता वृंदा शलाकाला म्हणते की तुला काही काळजीच नाही आहे ना आईची? शलाका म्हणते, आईची काळजी काही, सायकल मी चालवत होती, मी किती थकली तुला माहिती आहे काय? उलट तूच माझे पाय चेपून द्यायला पाहिजे. तेव्हा वृंदा म्हणते की पण आपल्या हाती काही लागलंच नाही आणि उगाच आपण दमायला तिथे गेलो होतो. तितक्यातच आता फोन वाजतो.
शलाका म्हणते, हां बोला ना काका, काय झालं? फोटो फोटो पाठवतायत का तुम्ही? ठीक आहे. असं म्हणून ती फोन ठेवते आणि वृंदाला सांगू लागते, अगं आई, आपण तो कुरिअरवाला माणूस पाठवला होता ना, त्याने आपल्याला फोटो दिलेला, तो असं म्हणाला की मी तुम्हाला अजून काही फोटो पाठवतोय. तेव्हा आता ती फोन ओपन करते तर त्याच्यामध्ये आनंदी आणि सार्थक भेटलेले फोटो असतात. आता हा फोटो पाहून दोघांनाही त्या दोघी आश्चर्यचकित होतात. आता वृंदा म्हणत असते शलाकाला की हे काय आता आता याच्यावरून आपण काय समजून घ्यायचं गं, कसं कळणार आपल्याला ह्या दोघांचं काय चाललंय ते? शलाकासुद्धा म्हणत असते की अगं आई तेच ना, आता काय करायचं आपण, कोणाला विचारायचं ह्याचा जाब? तेव्हा वृंदा म्हणते मलाही कळत नाही आहे, थांब जरा विचार करू देत. तर दुसरीकडे इकडे अण्णा म्हणत असतात मालती आणि लीनाला की आनंदी तिकडे कल्याणी म्हणून तर गेली आहे, तिकडे काय झालं असेल? लीना म्हणते की मला तरी असंच वाटतंय की सार्थक सर आनंदीला कन्व्हिन्स करतील आणि मग ते तिच्याबरोबर घेऊन जातील आनंदीला. तेव्हा अण्णा म्हणतात की नाही, कल्याणी म्हणून गेलेल्या मुलीला सार्थक सर नाही समजवू शकत, कारण आनंदी आणि कल्याणी ह्या दोघी खूप वेगळ्या आहेत. तेव्हा आता लीना म्हणते की पण आपण पॉझिटिव्ह विचार करूयात ना, सार्थक सरांना बुद्धी देऊ देऊ की आनंदी पॉझिटिव्ह व्हायला हवी आहे. तेव्हा आता मालतीसुद्धा म्हणत असते की मलाही हेच वाटते की कसंही करून सार्थक सरांनी आनंदीला समजावं, देवा प्लीज आनंदीला बुद्धी दे की तिने सार्थक सरांबरोबर जाण्याचा निर्णय घ्यावा, त्यांचा संसार हा सुखाने व्हायला हवा आहे, तोडायला नाही पाहिजे संसार. मालती ही देवीला सुद्धा म्हणत असते की सप्तशृंगी आई प्लीज माझ्या मुलीला सुबुद्धी दे आणि तिचा संसार टिकू दे. तेव्हा इकडे मनोज म्हणत असतो की आपण तर फक्त अंदाज बांधतोय, पण खरं तिकडे काय परिस्थिती आहे ना हे आनंदी आल्यावरच कळेल. पुढे आता विशाल आणि आनंदी बाहेरून घरी जात असताना विशाल तिला म्हणतो की मॅडम तुम्ही रडू नका ना, का रडताय तुम्ही इतकं? पण मला हे तर कळालं की सार्थक सर तुमचा भूतकाळ आहे. आणि तो म्हणतो की तुम्हाला काही सांगायची गरज नाही आहे, कारण मला हे बघूनच कळालं. आता तुम्ही ना असं पाऊल उचलताय ना की मलाच भीती वाटायला लागली आहे. ह्या गोष्टीसाठी खूप धैर्य लागतं, तुम्ही जे करताय ना ते खूप मोठं काम आहे. तेव्हा आता विशाल असं म्हणतो की आनंदी मॅडम, तुम्ही निवडलेला मार्ग खरंच खूप वेगळा आहे, पण मी तुम्हाला नक्की साथ देईल. असं म्हणून विशाल तिथून निघून जातो. पण आनंदीला मात्र सार्थकबरोबर घालवलेले जुने क्षण आठवत असतात. तिने सार्थकला किती ती प्रेम करायची हे तिला आठवत असतं आणि सार्थकसुद्धा तिच्यावर किती प्रेम करायचा, ते दोघांचं कसं रिलेशन चालू झालं होतं ह्या गोष्टी आठवून आनंदी पुन्हा एकदा खूप इमोशनल होते. आणि त्यानंतर स्वतःला सावरत ती म्हणते की सार्थक सर, तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे जगा, ही आनंदी आता तुमच्या आयुष्यात कधीही आडवी येणार नाही. असंही सुखदा खूप चांगली आहे, ती तुमची खूप काळजी घेईल, तुम्हाला सुखाने ठेवेल, कारण ती मुलगी कशी आहे हे मी चांगल्या प्रकारे ओळखते. ही आनंदी आता बदलली आहे कायमची, असं म्हणून ती सुद्धा खूप रडत असते आणि मग आता ती घरी निघून जाते. इकडे आता मनोज बडबडच करत असतो की आनंदीला किती वेळ झाला अजून आली नाही ही पोरगी. आणि मागे वळून बघतो तर आनंदी येते. तेव्हा तो म्हणतो तो आनंदी आली आहे. आता सर्व सुटून तिच्याकडे धावतच जातात आणि म्हणतात की आनंदी तू आली, अगं काय म्हणाले सार्थक? सार्थकराव भेटले का? आता मालतीला खूपच टेन्शन आलेलं असतं, ती सारखीच प्रश्न विचारत असते. तेव्हा आता आनंदी म्हणते की अण्णा, आई, वहिनी, दादा, मला तुम्हा सर्वांशीच एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. मी आजपासून कल्याणी म्हणून झाले. त्यामुळे आता आनंदीचा विषय आजपासून बंद. मी माझ्या एका नवीन आयुष्याला सुरुवात करत आहे. आनंदी म्हणते की मला सार्थक सरांना जे सांगायचं होतं ते माझं सांगून झालं आहे. त्यामुळे आजपासून आता तुम्ही कोणीही माझ्याजवळ हा विषय पुन्हा काढायचा नाही. आता सर्वांना धक्काच बसतो. आनंदी आता खूप बदलली आहे आणि त्यानंतर ती म्हणते की याच्यापुढे मला कोणीही काहीही प्रश्न विचारायचे नाही. मी सुद्धा माझ्या पुढच्या वाटचालीसाठी मोकळी झाली आहे. तेव्हा आता सर्वांनाच धक्का बसतो. तर प्रेक्षकांनो, पुढे आता सार्थक आता एकटाच खिडकीत बघत असतो. तर सुखदा म्हणते, काय झालं सार्थक, तू ठीक आहेस ना? कल्याणीला भेटलास ना, काय म्हणाली ती? तेव्हा सार्थक म्हणतो, हो भेटलो ना, खूप बरं वाटलं मला तिला भेटून. तिने तर माझे डोळेच उघडले, तिने मला माझा मार्ग दाखवून दिला आणि मला पुढे जायला लावलं ना, ठीक आहे ना. तेव्हा सुखदाला काही कळतच नसतं. सुखदा म्हणते की अरे असं का म्हणतोय सार्थक तू, काय झालंय का? सार्थक हा खूप रागाने असं चिडून बोलत असतो की बरं झालं ना ती भेटली ना कल्याणी, बरं झालं तिने मला माझा रस्ता दाखवून दिला ना, आता मी बदललो, आता त्या मी माझ्या तोंडात आनंदीचं नावसुद्धा काढणार नाही, आता आता मी सुद्धा पुढे जाणार आहे. मात्र सुखदा खूप कन्फ्यूज होते, तिला काहीच कळत नसतं की हा असं का बोलतोय चिडून, कारण सार्थकच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर हा भाग इथेच संपला प्रेक्षकांनो. पुढे आता आनंदी सार्थकचा फोटो घेऊन रडत बसलेली असते. ती म्हणत असते की मला माफ कर सार्थक, पण माझ्याकडे आता दुसरा कुठलाच ऑप्शन उरलेला नाही. इकडे सार्थकसुद्धा खूप रागाने आनंदीला म्हणत असतो मनातल्या मनात की तुम्ही असं कसं वागू शकतात, तुम्हाला नको आहे ना मी तुमच्या आयुष्यात, ठीक आहे मी सुद्धा बदलेल आणि मी सुद्धा तुम्हाला विसरून जाईल. तर पुढे आता मालती ही खूप चिडलेली आहे आनंदीवरती, म्हणते जर तू आनंदी नाही कल्याणी आहेस ना, मग आमच्याशी नातं तोडून टाक. ते आता चिडूनच म्हणत असते की जा तुझ्या मार्गाने आश्रमात जा, समाजसेवा कर, तू तुझ्या मार्गाने जग आणि आमच्याबरोबरचे संबंध तोडून टाक, आमच्याबरोबर जोडलेली नाळ तोडून टाक, असं म्हणून आता त्या आनंदीला वेगळं करण्याचा प्रयत्न करतायत. तर प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका मन धागा धागा जोडते नवा. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. swarg marathi.